अजून दोन हजार तीसपर्यंत निसर्गाचं अनेक रूपं, निसर्गाची अनेक रूपं आपल्याला पाहायला मिळतील. त्याचं रौद्र रूप आपण सध्या पाहतोय, परंतु ह्याहीपेक्षा भयानक रूपं आपल्याला पाहावी लागणार आहेत, कारण ती पातकं आपण सगळ्या माणसांनी करून ठेवलीत. मोठमोठे डोंगर पोखरायला कुणी परग्रहावरचे माणसं या ठिकाणी आले नाहीत. झाडं तोडण्यासाठी वेगळ्या देशातले लोक भारतामध्ये आले नाहीत. नदीतला वाळू उपसा बघा, नद्याचं प्रदूषण बघा, त्यानंतर या आपल्या डोंगर रांगांचं प्रदूषण, त्या डोंगर रांगा या निसर्गाचं देणं आहेत. त्या निसर्गाला एका वेगळ्या उंचीवर नेऊन ठेवतात. त्या डोंगर रांगा आपल्या वेगवेगळ्या विकास कामांमुळं विद्रूप व्हायला लागल्यात. झाडं दोन दोनशे वर्षाची तोडल्या जाऊन राहिलीत, म्हणून आज महाराष्ट्रामध्ये ढगप ढगफुटी सदृश्य पाऊस पडतोय. पंजाबमध्ये काय अवस्था आहे तुम्हाला माहीत आहे. हिमाचल प्रदेशमध्ये भूस्खलन होतंय, त्याखाली कितीतरी माणसं गाडली जातात, मृत्युमुखी पडतात. हे असं घडायला लागलंय. हे आता आपल्या हातात नाही, परंतु आता आपल्याला सावध होण्याची वेळ आलेली आहे. हे निसर्गाचे संकेत कुठेतरी मानवी प्रवृत्तीला सबक म्हणून या ठिकाणी समोर येत आहेत आणि याचं जर भान आपण ठेवलं नाही तर उद्याचा काळ फार विनाशक राहील. हे मात्र आपण सर्वांनी ध्यानात घ्यायला हवं. नमस्कार.